काल कामेरीमध्ये माझ्यावर आरोप केले गेले आणि भारतीय जनता पार्टीवर सुद्धा आरोप केले गेले. आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब जे पूर्वीचे आमदार होते, ज्यांच्या नेतृत्वाखाली मीही काम पूर्वी केलेलं आहे, त्यांनी आरोप केले की गेल्या वेळेस सम्राट महाडिक अपक्ष लढले, ते लढले ते आमचं राजकारण संपवण्यासाठी लढले. त्याचबरोबर ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने आत्ता प्रयत्न केले त्या पद्धतीने त्यावेळी केले नाहीत, असा आरोप त्यांनी केला होता. त्यांना मी एवढंच सांगेन की बाबा तो निवडणूक जी होती ती एक वेगळ्या वळणावर येऊन राहिली होती निवडणूक आणि आमच्या अस्तित्वासाठी आम्हाला ती अपक्ष निवडणूक लढणं फार गरजेचं होतं, मी लढलो होतो. राहिला विषय भारतीय जनता पार्टीने का प्रयत्न केला नाही मला थांबवण्याचा, तर याचं एकमेव कारण असं की मी मुळात भारतीय जनता पार्टीमध्ये नव्हतोच. गेल्या 2009 पासून ते 19 पर्यंत आम्ही विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्या निवडणुका लढल्या होत्या आणि त्या ठिकाणी आम्ही अपक्ष म्हणूनच कामकाज आम्ही 10 वर्ष केलं गेलो होतो. यावेळेस मी भारतीय जनता पार्टीचा राज्याचा मी पदाधिकारी आहे आणि त्या नात्यानं माझी नाराजी होती आणि तो माझा हक्क होता, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये गेले अनेक वर्ष मी काम करतो आहे आणि तो माझा नाराजी वरिष्ठांनी दूर केल्यामुळं मी अपक्ष म्हणून अर्ज माघारी घेतला. याचं कारण असं होतं की गेल्या वेळेसुद्धा जे घडलं ते ह्यावेळेस घडू नये, की आमच्या भांडणाचा लाभ परत राष्ट्रवादीला होऊ नये आणि पुन्हा ते आमदार त्या ठिकाणी निवडून येऊ नयेत, ह्यासाठी मी खऱ्या अर्थानं या निवडणुकीतून माघार घेतली होती.